तलावाचा सुद्धा होणार विकास. शहरातील जलेश्वर तलावाचे सौंदर्यीकरण सुरू आहे. त्याचप्रमाणे चिरागशाह बाबा दर्गा तलावाची विकास करण्याच्या उद्देशाने आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी गुरुवारी भेट देऊन पाहणी केली. शहरामध्ये निजामकालीन चिरागशाह बाबा तलाव आहे. या तलावाच्या विकासाकरिता आमदार तानाजी मुटकुळे यांनी मागील काही वर्षापासून विशेष लक्ष घातले आहे. यासोबतच जलेश्वर तलावाचे सौंदर्यीकरण करण्यासाठी त्यांनी मोठी धडपड केल्याने शासन स्तरावर कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त झाल्याने या तलावाचे सौंदर्यीकरण सुरू आहे. त्यानिमित्त तलावातील अंतर्गत कामे, तलावाच्या चोहूबाजूने संरक्षण भिंत व सिमेंट रस्त्याचे काम देखील प्रगतीपथावर सुरू आहे. जलेश्वर तलावाप्रमाणेच चिरागशाह बाबा तलावाचा विकास करण्याकरिता 23 जानेवारी गुरुवार रोजी आमदार तानाजीराव मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी चिरागशाह बाबा तलावाची प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी कोणकोणती कामे करता येतील या हेतूने नकाशाची पाहणी केली. याप्रसंगी त्यांच्यासोबत मुख्याधिकारी अरविंद मुंडे, नगर अभियंता प्रतीक नाईक, अभियंता किशोर काकडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, जलसंपदा विभागाचे खिराडे यांच्यासह गोवर्धन अण्णा विरकुवर, हमीद प्यारेवाले, मोतीराम इंगोले, संजय कावडे आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे यांनी बोलताना निजामकालीन असलेला चिरागशाह बाबा दुर्लक्षित आहे. हिंगोली शहर तलावाच्या खाली असून पावसाळ्यात तलाव फुटल्यास मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. या पावसाळ्यात बांधावरून पाणीही गेले होते. याबाबत इरिगेशन विभागाला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सूचना दिल्या आहेत. हा तलाव पशुसंवर्धनाच्या ताब्यात असून DPDC व शासनातर्फे तलावाला मोठा निधी मिळवून देऊन गाळमुक्त धरण ही संकल्पना राबविली जाणार असल्याचे आमदार मुटकुळे यांनी यावेळी सांगितले. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.
आणि आज माननीय आमदार तानाजी मुटकुले साहेबांसोबत आणि आपले सर्व अधिकारी यांच्यासोबत चिराग शाह आपलं जे तलाव आहे त्याची पाहणी करण्यात आली. विशेष करून इथे पाणी खूप आहेत आणि याचे जे एक बांध आहेत, मागच्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे ते फुटलाही होता, तर आणि त्यामुळे शहराच्या लोकांनाही धोका आहे. आणि या ठिकाणी थोडाफार गाळी आहेत, मग ते गाळी पुढे पुढे उपयोगात आणू शकतो आपण. म्हणून याच्यासाठी एक आम्ही तांत्रिक समिती निर्माण करून याचे बांधचे आपण कसे डागडुजी करू शकतो, त्याला कसे सुदृढ करू शकतो आणि तलावाच्या पुढे नागरिकांसाठी कसे उपयोग होईल याच्याबद्दल एक कमिटी स्थापन करून पुढची कारवाई करणार आहोत. शाळा व्हिजिट करायचं.
चांगले.
ते जिल्हाधिकारी गोयल साहेब यांच्या नेतृत्वात आज आम्ही तलावाची पाहणी केली आहे. अत्यंत जुना असा निजामकालीन हा तलाव, ह्या तलावाकडं दुर्लक्षित झालेला आहे, म्हणून कलेक्टर साहेबांनी आता मनावर घेतलेला आहे. आणि शहर या तलावाच्या खाली आहे. कधी जर तलाव फुटला तर शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आहे असं चित्र आहे. थोडंफार पाणी या पावसाळ्यात गेले बी बांधावून, म्हणून आता कलेक्टर साहेबांनी सूचना इरिगेशन विभागाला दिलेल्या आहेत. पशुसंवर्धनच्या ताब्यातला हा तलाव आहे, म्हणून निश्चित रूपानं DPDCच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून या तलावाला मोठ्या प्रमाणात निधी मिळवून देण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत. आणि लवकरच इथला गाळमुक्तसुद्धा धरण आम्हाला करायचं आहे, त्यासाठी आज ही संयुक्त पाणी आहे. त्यानंतर अधिकारी साहेबांना जो अहवाल देतील त्यानंतर आम्ही त्याच्या पाठीमागे लागणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.